आडगाव पंचायत समितीवर भाजपचा गुलाल;सौ.अश्विनीताई दाभाडे यांचा दणदणीत विजय. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून असलेल्या आडगाव पंचायत समिती गणाच्या अटीतटीच्या लढतीत भारतीय जनता पक्षाने बाजी मारली आहे. भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ. अश्विनीताई बाळासाहेब दाभाडे यांनी प्रतिस्पर्ध्यांवर मात करत विजय संपादन केला असून त्यांच्या विजयाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान. सार्वत्रिक निवडणूक 2026च्या या रणसंग्रामाचा निकाल जाहीर झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी माननीय श्री शैलेशजी लाहोटी साहेब यांच्या हस्ते सौ. अश्विनीताई दाभाडे यांना विजयाचे अधिकृत प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणी प्रशासकीय अधिकारी आणि भाजपचे ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयाचा जल्लोष आणि मान्यवरांची उपस्थिती. विजयाचे प्रमाणपत्र स्वीकारताना नायब तहसीलदार माननीय श्री प्रशांतजी राखेसर यांच्यासह आडगाव गणातील प्रमुख नेते उपस्थित होते. यात प्रामुख्याने श्री विनायकरावजी दाभाडे, चेअरमन, श्री मंचकरावजी खंडागळे, माजी सरपंच, श्री विश्वनाथ राऊत, गणेशराव दाभाडे, शामराव खाडप, पवन दाभाडे पाटील, काशीनाथ राऊत, जगनराव दाभाडे, विश्वांबर खंडागळे, वैजनाथ दाभाडे पाटील व सर्व सहकारी बांधव उपस्थित होते. मतदारांप्रती कृतज्ञता. या विजयानंतर बोलताना दाभाडे कुटुंबीय आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. हा विजय आडगाव गणातील प्रत्येक मतदाराचा आणि विकासावर विश्वास ठेवणाऱ्या जनतेचा आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. जनतेने दिलेला हा कौल विकासाची जबाबदारी वाढवणारा आहे. आम्ही दिलेल्या शब्दाला जागू आणि आडगाव गणाचा सर्वांगीण विकास करू.